नखरे चालले तिकडं.
हा
उतरा खाली तुम्ही दोघे, चला.
बिचारे तो बघ तो बघ.
खायची.
मला खूप खुशी झाली. मी पहिल्यांदा पहिल्यांदा.
माझ्या दळणात काहीच नाहीये, कारण की माझ्या सासूबाईंनी पहिलंच दळण. कुठे आहेस तू? किचन मध्ये नाही दिसली मी तुला. शोधत शोधत आलता तू इकडे, मग तुला लोत होता. काय चाललंय हे? काय आहे असं? तुला डाळ नाही खायची?
तो बघ तो बघ.
तुला डाळ नाही प्यायची? तुम्हा दोघींचं काय चाललंय तिकडं? जा तिकडं, काय सांगू नका आम्हाला.
सिम्बा तिकडे तुटला.
दोघींना जायचं एका जुजूत? अरे तो बाळाचा आहे विदू, तुटून जाईन.
इथे इकडे चल, इकडे इकडे तू इकडे चक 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 चक. हात हात हे बघ, हात बघ, हे बघ.
चमचा धरतोय, नको बोलतोय ना.
हां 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 चक. मग खाऊ घाल दूध पुरत असलं कशा त्याला बळत तू खायला घाल.
सृष्टी ती पडेल हा, तुमच्या दोघीच्या मस्तीत लागेल कुणाला.
आई एकच असत आहे.
तुझा जुजू आहे आणि घेतलाय.
कोणी घेतलाय? कोणी घेतलाय? चल बाबा
या दोघींचं काय नखरे चालले तिकडं?
बा
उतरा खाली तुम्ही दोघे, चला
बिचाऱ्याने घेतला त्याला आहे ना.
लवकर लवकर. दोघी पण उतरायचं, दोघींनी पण.
गाय बैल गाय बैल
मला ना खरंच कधी कधी कुणाचं ऐकलं ना खरंच खूप त्रास होतो. जसं की आता ह्या चॉपिंग बोर्डबद्दल होतं. ह्याला एवढा बुरा आला, नाव त्याचं दुसरं जे तुम्हाला दिसतंय, आणि ह्याला एवढा बुरा आला की ह्याला घासून घासून आणि रोज वापरला तरी त्याचं तसंच काहीसं होतंय. आणि किती बुरा आला ह्या, काळकुट्ट झालं एकदम. एक तर नाही वापरलेला बरं आहे, मग हातावर कापलेलं किंवा प्लेटवर कापलेलं परवडेल. एवढं बुरा आपल्या पोटात जाण्यापेक्षा हे बघा, हा सगळा बुराच आहे. तसे आहेत पावसाळ्याचे दिवस आहेत, परंतु तरी पण आज माझं दळण संपले तर आज डाळ भात बनवते आणि सोबत शेपूची भाजी. आजकाल ना सिम्बा काही पण तोंडात घालतो, म्हणलं त्यासाठी हे सॉफ्ट टॉईज धुवून काढावात. तर इकडे मी हे धुवायला घेतले, तर तर छान असे धुवून घेते आणि नंतर मशनीला लावून हे पटकन सुकतात, त्यामुळे टेन्शन नाही. सरक ना. ह्याची मान तुटली दिदू, ह्याची मान अशी शिवावं लागेल, अशी अशी तू शिवावं लागेल अशी. आता थोडंसं सुकू द्यात, एकदम छान असे सुकलेत, थोडं पण पाणी नाही का काय नाही का काय नाही.
आमच्या शिवमला भेटलंय मेडल. बघा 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 बघा, काशीमिरा मॅरेथॉनमध्ये फर्स्ट रँक भेटलाय, प्लस सर्टिफिकेट पण भेटलाय. कॉंग्रॅच्युलेशन्स. वा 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 वा, अशीच प्रगती करत राहा, आमचं नाव रोशन करत राहा. वा वा वा, मला लय प्राऊड आहे तुझ्यावर. <laughs> आता तुमचं मत सांगा याबद्दल, तुम्हाला काय खुशी आहे?
मला खूप खुशी झाली. मी पहिल्यांदा पहिल्यांदा गेलो आणि पहिल्यांदाच मेडल भेटलं मला.
स्वॅग अपना यो यो यो.
शाहरुख खान.
मला ना संध्याकाळ झाली का दळणाची आठवण होते का काय माहीत नाही मला, असं का होतं माझ्यासोबत. परंतु ते तरी एक तरी चांगलं आहे की माझे दोन्ही ज्वारीचंही दळण अगोदरच करून ठेवलेलं आहे आणि गव्हाचंही दळण अगोदरच करून ठेवलेलं आहे. तर फक्त आता काढायचं आणि थोडंसं बघायचं, म्हणजे थोडंसं बघावं लागतं. तर एवढं मस्त मी खाट आज छान असा सेट केलेला, पण मला दळण करायचं होतं त्यामुळे मला आज पुन्हा हा सगळा राडा काढावा लागला आहे. तर त्या दोन ड्रमात मी ज्वारी भरून ठेवते. तर ह्याच्यात आणि ह्याच्यात माझे गहू आहेत. तर हे इकडे गहू भरून ठेवलेले, हे गहू आणि ह्याच्यात पण गहूच आहेत. ही फुल भरलेली आहे. तर आता मी गव्हाचं दळण करते, कारण की मला दळण करायचं आहे. तर हे गहू हे काढण्यासाठी मला एवढा राडा काढावा लागलाय. ओके, आता हे पुन्हा ठेवायचं, पुन्हा आवरायचं. चला भरभर काढून घेते. मला हवं आहे तेवढं मी घेतलं आहे. सरासरी चार चार साडेचार किलोच्या आसपास दळण घेतलं आहे. आणि आता माझं काम झालं तर ह्याला आपलं व्यवस्थित झाकण लावून ठेवते. नंतर त्याला कसं त्याला किड किडे वगैरे होतात, सोनकिडे येते, त्याच्यासाठी चांगलं असं व्यवस्थित झाकून ठेवते. आता हा सगळा व्यवस्थित राडा लावून ठेवावा लागेल. ही आमची सृष्टी इथे मस्ती करते. तिला कुठली पण गोष्ट असेल ना लगेच खेळायला स्टार्ट होते. असं नाही की आता कुठली गोष्ट आहे बाबा नवीन आहे काय, कुठली पण वस्तू असो हिला खेळ बरोबर सुचतो, आयडिया पण बरोबर येतात.
Mummy.
काय म्हटलीस तू?
Mummy, papa.
Mummy papa आहे.
Mummy, papa.
कुठे आहेत मम्मी पप्पा?
Yala.
दाखव मला कुठे आहेत. हळू हळू, त्याच्यावरती नाही. नो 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 सृष्टी, तिकडे आहेत.
Papa, mummy.
अच्छा, ये आहेत मम्मी पप्पा बाबा. आणि कुठलं बाळ आहे ग सृष्टी? त्यांना कुठल्या बाळाला घेतलंय?
Yala, bye.
कोण बाळ आहे ते?
Baby.
कोण आहे?
Bale, tutti.
सृष्टी आहे. मग नीट व्यवस्थित सांग ना, सृष्टी आहे, मी आहे म्हणा, पप्पांनी मला घेतलंय, मम्मानी मला घेतलंय. हम्म? चला आवरून घेते.
तर इकडे सृष्टी आणि सिम्बा छान अशी टी व्ही बघतात, तोपर्यंत मी माझं दळण करून घेते. आणि आता मी दळण इकडेच करते खाटावरती, कारण जर मी आता खाली बसून दळण केलं तर सिम्बा येऊन सगळं नासधूस करेल, ओढाओढी करेल. त्यासाठी मी इथं खाटावरच बसणार आहे. खाटावर त्याला काही यायला जमत नाही, त्यासाठी इथेच पटपट करून घेते दळण. तू आलास. तसं माझ्या दळणात काहीच नाही आहे, कारण की माझ्या सासूबाईंनी पहिलंच दळण करून दिले. पण एकदा आपला हात मारून घेते की कधी एवढ्या मोठ्या दळणामध्ये एखाद दुसरं काही असू शकतंय बाबा, त्यासाठी तर किडे वगैरे झाले तर नाही. इकडे सिम्बाचं चाललंय दर्शन घेतोस का काय माझ्या पायांचं? आ माझ्या पायाचं दर्शन चाललंय. नो राजा, पाय खाऊ नये मम्माचा. तर आता लवकर जाते आणि ठेवून येते. ह्याने मला बघितलं, मी चालले करून. मी लगे आले सिम्बा, मी लगेच येते. सृष्टी बाळाकडे लक्ष ठेव, मी लगे आले हा दळण ठेवून. सिम्बाने मला पाहिलंय, बघत आता काय करतोय घरी जाऊन तुम्हाला दाखवते. लगेच आले मी. रडतोय तो सध्या. तर घरातली स्थिती कशी आपण बघूया. सिम्बा मी इकडे राजा आहे. दीदीचं काही नाही. हा कुठे गेलाय? कुठे आहेस तू? किचन मध्ये नाही दिसली मी तुला, नाही दिसली. अरे बाई रडू नाही, रडू नाही, रडू नाही, तुला सोडून गेल ते. म्हटलं मी सोडून गेले तुला. हा मी सोडून गेले तुला. नाही, मी दळण ठेवायला गेलते माझे बाय. हा दळण ठेवायला, दळण ठेवायला गेलते मम्मा. काय करायला? दळण ठेवायला गेलते. तुला वाटलं चोलून गेले. तू बाथरूम मध्ये आलता बघायला, शोधायला मम्माला? शोधत शोधत आलता तू इकडे, मग तू लढत होता. हम्म हा तर बाई लय गोड आहे ना माझं बाळ, लय हसत होतं. आता रडू नये. चला आता पुढं, चलो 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 आगे चलो आगे चलो. हम्म लय हुशार बाळ आहे मम्माची, लयच माया करत बाई. वा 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 वा, छान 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 छान. ये सृष्टी, विदू चल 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 चल, आली आली. दादा तू करून दाखव त्यांना, वापस वापस करून दाखव. हो दादा कसा करतोय बघ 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 बघ, दादा कसा करतोय. सृष्टी सर बाजूला सरक. वा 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 वा, लंगडी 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 लंगडी. वा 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 वा, छान छान छान.
हा चला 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 चला.
हा हा.
ह्यो कुठला रस्त्यावर खेळ आहे? रिंगा रिंगा रोजेस. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. त्याचसोबत सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.